नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अवदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना, ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, 545, रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे 2. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क 9890255687, 9075029288.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला इथं आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
शिवकृपा सहकारी पतपेढी लिमिटेड मुंबई संस्थेच्या उरुळी कांचन येथे शिवसखी सहकार मंडळाच्या वतीने महिला मेळावा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. शिवकृपा सहकारी पतपेढी लिमिटेड मुंबई संस्थेच्या उरुळी कांचन शाखा कार्यालयामध्ये शुक्रवार दिनांक 7 मार्च 2025 रोजी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून शिवकृपा पतपेढी व शिवसखी सहकार मंडळाच्या वतीने महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाखेचे सहाय्यक शाखा अधिकारी श्री सचिन आवडेसाहेब यांनी केले आणि महिला दिनाचे महत्त्व, स्त्री शक्ती यावर मनोगत व्यक्त केले. शाखेच्या महिला प्रतिनिधी सौ दीप्ती भागवत मॅडम यांनी उपस्थित महिलांचे गुलाब पुष्प व स्कार्फ देऊन स्वागत केले. शाखाधिकारी श्री शरद चंदन शिवे साहेब यांनी प्रास्ताविकपर मनोगत व्यक्त करून सभासद, ठेवीदार, हितचिंतक यांनी केलेल्या सहकार्याने व दाखवलेल्या विश्वासाने नुकताच संस्थेने 5000 कोटीचा संमिश्र व्यवसाय टप्पा पूर्ण केला.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महिलांसाठी 540 दिवसाकरता 9% व्याजदराची शिवसखी ठेव योजना, शिवदीप ठेव व इतर ठेवींची माहिती दिली. कर्ज महोत्सव योजना, QR कोडची माहिती दिली. सदर कार्यक्रमामध्ये सौ सुनीता बनसोडे, ॲडव्होकेट सौ आशा गायकवाड, दामिनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ सरला उरसळ मॅडम, सौ कुसुम शिंदे मॅडम, हेमलताताई बडेकर, पंचायत समिती सभापती यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात सौ रुपाली गात मॅडम, IDBI बँकेच्या शाखा व्यवस्थापक, ICI बँकेच्या अधिकारी, व्यावसायिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सदर कार्यक्रम अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला होता. उपस्थित महिलांना तुलसी वृंदावन हरिपाठ भेट देण्यात आला. शाखेचे सहाय्यक अधिकारी श्री समीर शिवतरे यांनी उपस्थित महिलांचे आभार मानले. पुणे प्रतिनिधी रवींद्र भंडारे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.